सहकारी सुट्टी मेकरचा आहे त्या उठला सुटला सात वारा माझ्या घातला फायनलचा फेरा सुटला आणि एकोण सात गाड्या सुंदर आशिवाद सर्व कोण होणार एक नंबर चा वाढ अतिशय सुंदर असा गाड्या हो आणि सुंदर आशिर्त शेवटच्या क्षणाला कोर बाजी मारतो आणि अतिशय सुंदर शेवटच्या हो क्षराला बाजी मारल्या आणि नीर वर्चस्व पटकावलं फिरण निरिवाद वरच्या सोय पटकावलं घट सुट्टा काढला सीमी सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा एक नंबरचा मानकरी केला आवाज ऑलराऊंडर इथं बैलगाडी शर्यती सुट्टा झाला कारण माती खटाऊची आहे पंचेचाळीस सा हजार प्लस ची आहे विधानसभेला सुद्धा सुट्टा गेला अरे कृत हे चूथार का रे सम्राट आमदार महेश दादा शिंदे साहेबांच्या पाठबळाने साथ बै्याचं ऐतिहासिक मैदान आज निर्वातपणे संपन्न झालं